मी आज तुम्हाला भरलेली मोरया.
मोरया मंगलमूर्ती.
मोरया. <chuckles>
तर तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. गणेशोत्सव स्पेशल बाप्पाचा नैवेद्य या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि आता आज आपल्यासोबत मंदाताई आहेत आणि आपली दुसरी रेसिपी आज ते आपल्याला शिकवणार आहेत. आज मंदाताई तुम्ही मला काय शिकवणार आहात?
मी आज तुम्हाला भरलेली केळी दाखवणार, म्हणजे जी गणपतीला सुद्धा नैवेद्यासाठी असते.
हं. असते का? ओके. सो भरलेली केळी हा काहीतरी वेगळा प्रकार आहे आणि जर तुम्हाला तुमचा उपवास असेल तरी सुद्धा आपण ही खाऊ शकतो, हो ना?
खाऊ शकता. हो.
सो उपवासासाठी सुद्धा ही आपण खाऊ शकतो आणि काहीतरी वेगळं आहे, आपण बघूयात, कारण की झटपट होणाऱ्या रेसिपी आज आपल्याला ताई शिकवणार आहेत. आणि अ, ती शिकण्यासाठी ना मी खूप उत्सुक आहे, कारण की मी बरेच तुमचे व्हिडिओ बघत असते आणि मला आज ते शिकायचं त्यांच्याकडनं.
मग
आपण जाऊयात किचनमध्ये, चला.
चला.
तर मागच्या एपिसोडमध्ये मी तुमच्याकडनं मोदक शिकली होती. आता आपण काय शिकणार आहोत? भरलेली केळी.
हो.
हां, भरलेल्या केळीला लागणारं काय काय साहित्य आहे हे मला सांगा.
मी इथे ओल्या नारळाचा किस घेतलाय.
हं.
दोन नारळातून एक कवर मी ठेवले, म्हणजे दीड नारळ.
दीड नारळ. हां.
हां, दीड नारळ घेतलाय आणि गुळ घेतलाय तो दोन पद्धतीतला.
हं.
हा पावडर आहे आणि हा मी किसून घेतलाय.
हां. हं. हं.
हा थोडा डार्क आहे, हा व्हाईट आहे.
हां, म्हणजे कलर मॅच होण्यासाठी ना?
हां, हो.
हं.
बाकी काय नाही, गुलाचं गुलच असते.
<chuckles>
पण त्यानंतर मी इथे बदाम घेतलाय किसलेला आणि पांढरे तीळ, जायफळ, खसखस, चारोली,
बदाम किसलेला. हां. पांढरे तीळ, जायफळ, खसखस. हं.
काजू तुकडा आणि हे साजूक तूप.
हं. प्रत्येक गोष्ट तुम्ही एक एक वाटी घेतली ना?
हो.
फक्त अ, खसखस थोडं दोन एक चमचा घेतला.
हां.
हं. ओके, चालेल.
आणि हो, माझी ना केळीसुद्धा विसरली मी दाखवायला. ही बघा, मी केळीसुद्धा आणलेत.
हां.
फक्त मी तुम्हाला सारणासाठी दाखवलं आणि केळी विसरून गेली. महत्त्वाचं हे आहे.
<chuckles>
तर हे मी केळी घेतल्यात. ही राजेली केळी म्हणतात आणि ही मद्रासी केळीसुद्धा बोलतात. आता ही केळी आहेत ना, तुपामध्ये तळली ना तर विरघळत नाही आणि तुम्ही साधी जर केळी घेतली ना, ती तुपामध्ये थोडीशी पिचपिच होतात.
ओके. तर ती लिचलिचीत होऊन जाईल. हं. त्याच्यामुळे तुम्हाला हीच केळी वापरायची आहेत.
हं.
आपण आता सुरुवात करूया.
हो. हो.
हं. तर भरलेल्या केळीसाठी आपण अ, सारण बनवून घेतलंय.
हो.
तर आता आपण अ, करूयात पुढची प्रोसेस.
हो.
हां.
तर आता असं केळं घ्यायचं.
हं.
हे केळं घेतलं की नाही, याचं साल आहे ना ते काढून टाकायचं.
हं. मी पण करू का एखादी?
पण थांब, असं अर्ध केलं ना तर पटकन निघेल.
हां. हं. ही थोडीशी जाडसर असते का साल आणि पिवळी पण असते का आतून केळी?
हां. हां, हां.
के केळीचं साल काढून घेतलं आपण.
हां, आता हे साल काढून झालेलं आहे.
हां. हो.
तर मी काय सांगते बघा, आता आपल्याला केळं भरायचं आहे, तर इथून असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
हं. हं. कट मधलं म- हां, चीर द्यायचा एक.
हां, ठीक. आता याच्यामध्ये आपल्याला खोबरं भरायचं, म्हणजे जे आपण सारण तयार केले ना ते.
खोबरं भरायचं. हं. सारण केलेलं आहे ते. हं. वाव.
तर हे बघा, असं खोलगट असं कापून घ्यायचं, म्हणजे सारण भरता येईल.
हं. भरता येईल, बरोबर.
हां, आणि याच्यातून पडणार सुद्धा नाही.
हं.
आता हे केलं आहे ना, तुम्ही असं पण चिरू शकता, म्हणजे आपण भेंडी कशी भरतो किंवा हां वांगी कशी भरतो तसे चार चिरा देऊन तशी पण भरू श भरू शकता.
हं. हं, कापतो. भरलेली भेंडी असते तशी. त्याच्यामध्ये टाकायचं. हां.
आता असं तुम्ही भरू शकता याच्यामध्ये खोबरं.
हं. हं.
आता हे केलं घेतलं, आता हे, हे आपण भाग काढून टाकलाय, त्याला आपल्याला हां
हं. त्याच्यात आपण स्टफ करायचं.
आणि दाबून दाबून भरायचं, म्हणजे याच्यातून पडलं पण नाही पाहिजे.
पडणार नाही पाहिजे. हां.
हां, असं दाब द्यायचा.
हं. सगळ्यामध्ये मस्त असं सारण भरून झालेलं आहे आता. खचाखच भरून टाकलंय आणि मस्त
आता हा स्लो गॅस ठेवला मी आणि याच्यामध्ये आपल्याला साजूक तूप घालायचं आहे.
आपण स्लो ठेवायचा. हं. किती चमचे घालायचे आपल्याला? दोन?
हां, दोन चमचे बस झालं.
बस झालं ना?
लागलं तर आपण वरून टाकू शकतो.
टाकू शकतो ना?
हं.
हं. किती वेळ परतायचेत केळी?
हे सोनेरी कलर आला ना का आपण गॅस बंद करूया, म्हणजे ती केली झाली.
हां. हां, बरं.
थोडीशी मऊ होतात चांगली.
हं. स्वीट डिश म्हणून खाण्यासाठी पण एरवी तुम्हाला छान आहे. पण हा आपण आज बाप्पाचा नैवेद्य हा सेगमेंट शूट करतो, तर बाप्पाला प्रसादासाठी तर तुम्ही देऊ शकता, पण तुमच्याकडे ग- जे घरी पाहुणे येतात गणपतीत त्यांना पण तुम्ही ही डिश देऊ शकता.
पाहुणे देऊ शकते हो.
हं.
चला, आपलं आता तूप गरम झालंय.
गरम झालेलं आहे, आपण टाकूयात त्यात.
हां, आता एक एक करून.
सोडूया ना. हं.
आता ही परतवायची नाही, खाली त्याला अशी हलवायची बघा.
आणि त्याला सुगंध पण सुटलाय मस्त.
हो, मस्तपैकी.
लगेच सोनेरी होतात ना आणि?
हो, हे बघा अशी हलवून घ्यायची, म्हणजे याचं सारण आहे ना ते निघणार नाही.
हं.
पलटायची काहीच गरज नाही लागत, फक्त हलवून घ्यायची.
हां.